नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. वाढदिवस, लग्न वाढदिवस बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम घेऊन साजरा केला जातो. सदलगा शहरात ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम आणि त्यांची धर्मपत्नी सीमा कदम यांनी आपला 35वा लग्नाचा वाढदिवस चक्क विमानात साजरा केला. यासाठी त्यांनी कोल्हापूर ते मुंबई असा आपल्या लग्न वाढदिवसादिवशी विमान प्रवास करून अनोखा लग्न वाढदिवस साजरा केला, तेही आकाशात स्वच्छंद भरारी मारताना. यातूनच त्यांनी आपल्या धकाधकीचं जीवन सोडून आनंदी जीवन कसं जगावं हा एक क्षण सर्वांसमोर ठेवून आपलं जीवन आपणच सुखी कसं करावं याचा मूलमंत्र जणू समाजाला दिलाय. जीवन जगत असताना सुख दुःख यातून पुढे जाऊन जीवन कसे सुखी करावे यासाठी आनंद कसा असावं आणि आनंदी कसं जगावं यासाठी त्यांनी आकाशात भरारी मारून साजरा केलेला लग्नाचा वाढदिवस खरोखरच कौतुकास्पद ठरत आहे आणि यांचं अभिनंदनही केले जाते. यापूर्वी त्यांनी वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि इतर सामाजिक संस्था या ठिकाणी आपला लग्नाचा वाढदिवस साजरा केलाय. इतर समाजातील एकाकी दुःखी जीवन जगणाऱ्यांना आनंदाचा क्षण उपलब्ध करून दिला. मात्र एका अनोख्या पद्धतीने जीवनातील काही क्षणांचा आनंद घेणं हा जो काही आगळावेगळा छंद आहे तो त्यांनी या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेण्याचा प्रयत्न केला. आज धकाधकीच्या जीवनात माणसाला मनसोक्त आनंद घेऊन जीवन जगणं अशक्य झालंय. या धकाधकीच्या जीवनात आपणही जीवनाचा आनंद घेऊ शकतो या उपक्रमातून त्यांनी सर्वांसमोर एक आदर्श जणू ठेवला. खरोखरच ही कौतुकाची बाब मानावी लागेल. मानवी जीवन जगत असताना दुःखाचा सामना करावा आणि त्यातूनच आनंद शोधावा हे जणू काही या उपक्रमातून त्यांनी समाजाला संदेश दिलाय. मुख्य संपादक शिवाजी भोरे, SB news channel. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.